योगेंद्र थोरात यांनी दिला पूरग्रस्तांना मदतीचा हात. पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते चारा वाटप. पुरामुळे स्थलांतरित झालेल्या जनावरांना चारा मिळावा म्हणून माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी स्वखर्चाने चाऱ्याचा प्रश्न मार्गी लावत पालकमंत्री सुरेश खाडे यांच्या हस्ते चारा वाटप करून मदतीचा हात दिला.
कृष्णा नदीनं रौद्र रूप धारण केल्यानं मिरज कृष्णाघाट तसेच नदी काठावरील गावांना पुराचा धोका निर्माण झाला होता. नदी काठावरील गाव व कृष्णाघाट राजीव गांधी नगर परिसरात पुराचं पाणी शिरल्यानं शेतकरी, नागरिक कुटुंबांसह जनावरांसोबत स्थलांतर करण्यास सुरुवात केली होती. सुमारे 30% नागरिकांनी पुराच्या भीतीनं स्थलांतर केलं होतं. मिरज कृष्णा घाट येथे कृष्णेची पाणी पातळी 54 फुटावर गेली होती. परिसरातील वीटभट्ट्या तसेच शेती पुराच्या विळख्यात आल्यानं मोठं नुकसान झालं आहे. आज पुन्हा पालकमंत्री सुरेश भाऊ खाडे यांनी कृष्णा नदीची पाणी पातळीची पाहणी केली, तर सातारा येथील जिल्हाधिकारी यांच्यासोबत भ्रमणध्वनीवरून बोलणं झालं असून त्या ठिकाणी पावसाचा जोर असल्यामुळं पाणी सोडत असल्याचं सांगितलं. पण सांगली मिरज येथे पाणी स्थिर ठेवण्याबाबत चर्चा झाली आहे. शेवटी निसर्गाच्या पुढं आपण जाऊ शकत नाही, पण काळजी करू नका, प्रशासन सज्ज असून मी आपल्या पाठीशी असल्याचं सांगितलं.
पुराची पाहणी करण्यासाठी आम्ही आता घाटावर आहोत. आजचा तिसरा दिवस आहे. पुरामध्ये थोडंसं लेवल वाढते, कमी होते. त्यासाठी आम्ही पाहणी करण्यासाठी, इथल्या नागरिकांना आधार देण्यासाठी, लागणाऱ्या नागरिकांची सुखसोय करण्यासाठी, त्यांच्या जनावरांची सोय करण्यासाठी आम्ही आपले प्रांतसेवक साहेब आहेत, आमच्या तहसीलदार मॅडम आहेत, नगरपालिकेचे अधिकारी आहेत, सगळे पत्रकार बंधू, सगळे कार्यकर्ते इथं सगळे जमलेलो आहोत. निश्चितच आज थोडासा दिलासा मिळतो की पाणी थोडंसं उतरायला लागलं. मी दुपारी कलेक्टरशी, सातारा कलेक्टरशी बोललो तर ते म्हणले आमच्याकडे पाऊस काही नाही आहे, पण आम्ही पाणी आता सोडत नाही जास्त, त्यामुळं तुमची लेवल मेंटेन केल्यानंतर आम्ही पाणी 8 TMC पाणी आमच्याकडे एक्स्ट्रा आहे तर ते सोडू, पण ते खालची पातळी बघून ते सोडतील. त्यामुळं आपल्याला विश्वास होतो की आता पुराची भीती टळेल. पण निसर्ग आहे, निसर्गाला काही कधी कधी काही होऊ शकतं. एखादी ढगफुटी झाली तर काय करायचं? तर त्या माध्यमातून तुम्ही चिंता करायची नाही, ग्रामस्थांनी कुणीही चिंता करायची नाही आहे. आम्ही सगळे तुमच्या सेवेला तैनात आहोत, शासन प्रशासन तुमच्याबरोबर आहोत. निश्चितच जनावरांची खाण्यापिण्याची सोय केलेली आहे. आपण जर इथून शिफ्ट करायची लागली वेळ आली तरी पण आपण राहायची सोय, सगळी बाकी व्यवस्था, आरोग्य, जेवण, खाण्यापिण्याची सोय केलेली आहे. पण तशी वेळ येणार नाही असं वाटतंय, पण तरी पण आपण गृहीत धरूया 50% 50%. त्या दृष्टीनं सगळं प्रशासन आपल्याबरोबर आहे, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. मी प्रत्येक दिवशी एखादी चक्कर इथं मारेनच, त्या परिस्थिती बघेनच, त्या पद्धतीनं कुणाची काय अडचण असेल ते असेल, आणि कुणाला काय अडचण आली काय आली, अधिकारी ऐकत नसेल काय नसेल तर मला डायरेक्ट आपण फोन करावा. त्यामुळे निश्चितच तुमची एका तासामध्ये तिची सगळी दुरुस्ती होऊन कारवाई करायची व्यवस्था आपण करू, एवढंच मी आपल्याला सांगतो. परत एकदा पालकमंत्र्यांना जनतेनं बिंदास, विदाऊट टेन्शन, विदाऊट काळजीचं राहावा, मुलाबाळांची काळजी घ्या, आपल्या जनावरांची काळजी घ्या आणि आपण सुखरूप राहावं हीच अपेक्षा.
मिरजेतील प्रभाग 20 व प्रभाग 5 कृष्णाघाट परिसरात 2019ला पूर आलता, 21ला आलता आणि आत्ता पण जवळपास पुरासारखीच परिस्थिती आहे. पूर आल्यानंतर कुर्णेमळाकडे जायचा रोड बंद होतो, नागरिकांची जनावरं अडकतात आणि जनावरं अडकायचं आणि फक्त शेतीला जायचाही मार्ग बंद होतो. जनावरं लोकं बाहेर काढतात, मात्र तिकडं जाऊन चारा आणायचं अवघड होतं. अशा परिस्थितीत ही बाब आम्ही माननीय नामदार खाडेसाहेबांच्या कानावर घातली. त्यांनी जिल्हा प्रशासनाला सांगून चाऱ्याची चांगली व्यवस्था केलेली आहे आणि आज तो वाढवायलाही सांगितलेला आहे. जनावरं हळूहळू वाढत आहेत आणि चाराही वाढत आहे, पण 4 वाजता चारा येतो. आता आपण माझ्याकडून स्वखर्चाने त्यांना सकाळी व्यवस्था करायचं मी प्रयत्न करत आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, घाटावर पाणी येत नाही, मात्र कुर्णे मळ्याकडे जायला पाणी येतं. तर मी कालच माननीय नामदार खाडे साहेबांना विनंती केलेली आहे की तिकडे जायला एक छोटा जर बंधारा टाईप बांधण्यात आला तर आमच्या मिरजेचा कायमचा पुराचा प्रश्न 50% वर सुटून जातो. कारण जेव्हा खूप पाणी येतं तेव्हाच गावात येतं, मात्र शेतीकडे जायचा जो रोड बंद होतो तो जर एक छोटासा बंधारा बांधला तर तो कायमचा आमचा प्रश्न सुटणार आहे. याआधी पण गावात पाणी येत होतं, मात्र तिथं आपण पूर संरक्षक रस्ता उंच कठवडा टाईप करून बांधलेला आहे, तिकडनं आता पाणी येत नाही. आणि जरा हा बंधारा छोटा झाला, नामदार खाडे साहेबांचं मी अभिनंदन करतो, त्यांचा आभार मानतो की त्यांनी लगेचच प्रांत साहेबांना याबाबत आपत्ती व्यवस्थापनमधून व्यवस्था करायला त्यांनी आदेश दिलेले आहेत. पूर जोपर्यंत ओसरत नाही, आलेलं पाणी जोपर्यंत ओसरत नाही तोवर आम्ही त्यांच्याबरोबर राहणार. नागरिकांच्या बरोबर इलेक्शनला पडलो तरी होतो, निवडून आलो तरी होतो, आता निवडून येऊन संपलंय तरी आम्ही त्यांच्याबरोबर राहणारच.
यावेळी माजी नगरसेवक योगेंद्र थोरात यांनी स्वखर्चाने चाऱ्याचा प्रश्न मार्गी लावत पालकमंत्री सुरेशभाऊ खाडे यांच्या हस्ते चारा वाटप करून मदतीचा हात दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.